Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पत्रकार दिनाचं औचित्य साधून नेवासा प्रेस क्लबच्या वतीनं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. आजच्या परिस्थितीमध्ये माध्यमे जरी बदलली असली तरी पण विचार हे बदललेले नाही आहेत. ते पत्रकारांचे स्थान आजही विचारांमुळे अबाधितच आहे, असं प्रतिपादन सद्गुरू नारायण गिरीजी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांनी बोलताना व्यक्त केलंय. नेवासा पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये नेवासा प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या प्रसंगी सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव तसेच कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे, शिवाजीराव कपाळे, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे, गटशिक्षण अधिकारी शिवाजी कराड, डॉक्टर लक्ष्मणराव इंगळे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यात योगदान दिल्याबद्दल समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करण सिंग घुले यांना सामाजिक कार्य गौरव, तसेच युवा चित्रकार सत्यजित उदावंत यांना कलागौरव, ज्येष्ठ पत्रकार कैलास शिंदे यांना निर्भीड पत्रकारिता पुरस्कार हरिभक्त पारायण उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले.
मला असं वाटतं एक प्रगल्भता आहे विचारांची, आणि म्हणून अशा पद्धतीने जे आपण जे काम करीत आहात, प्रबोधनाचं काम, समाजसेवेचं त्या माध्यमातून काम, हे काम खूप हे एक सेवेचंच काम आहे, जागृतीचं काम आहे, सेवेचं काम आहे. कारण घडणाऱ्या घटना, त्याच्यातील तथ्य, तिथला समाज, त्यांच्यातील संवाद, त्यांच्यातील विसंवाद प्रसंगी ते सगळे जनतेपर्यंत पोहोचवणं आणि त्यातून जनतेला विचार करायला प्रवृत्त करणं आणि त्यातून काही उद्याचा चांगला उषःकाल निर्माण होतो का यासाठीची एक भूमिका समाजाची घडवून आणणं, मला असं वाटतं याच्या मागे पत्रकारांची लेखणी आणि त्यांची विचारधारा खूप महत्त्वाची असते. आणि म्हणून आपल्या नेवाशातील सर्व आदरणीय पत्रकार बांधव आपले जे आहेत ते अतिशय समर्थपणानं काम करतात. बदल झालेले आहेत. पूर्वीचा प्रिंट मीडिया आणि त्याही वेळेला अतिशय कसब करून ते सगळं छापावं लागायचं, म्हणजे केवढा मोठा तपस्या लागतोच.
विचार हा तुम्हाला मशिनरी देऊ शकत नाही, विचार हा माणसालाच द्यावा लागेल. आणि म्हणून पत्रकारांचं महत्व कुठेही माध्यमं बदलली तरी कमी होत नाही, हे माझं स्वतःचं निरीक्षण आहे. आणि पत्रकारांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला तितकंच महत्व समाजामध्ये आजही आहे. आपण समर्थपणे आपलं काम करताय. आम्हा सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.